पाण्यातील मोटर चोरणाऱ्या कर्नाटकातील एकाला अटक, 1,88,000चा मुद्देमाल जप्त. सांगली एलसीबीची कारवाई. सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ, तासगाव, जत तालुक्यातील विविध ठिकाणाहून पाण्यातील मोटर चोरणाऱ्या कर्नाटकातील एकाला अटक करण्यात आली. त्याच्याकडून 13 गुन्हे उघडकीस आणत 1.88 लाखाच्या 14 मोटरी, रोकड, मोपेड असा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती एलसीबीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली. योगेश ईश्वर पाटील, वय वर्ष 40, राहणार अनंतपूर, जिल्हा बेळगाव असं अटक केलेल्याचं नाव आहे.
जत तालुक्यातील शेगाव येथील नितीन पट्टणशेट्टी यांच्या शेतातील मोटर दिनांक 17 सप्टेंबर रोजी चोरीला गेली होती. याबाबत जत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील संशयितांना शोधण्यासाठी एलसीबीचे निरीक्षक शिंदे यांनी सहाय्यक निरीक्षक पंकज पवार यांची एक विशेष पथक तयार केलं होतं. पथक चोरट्यांचा शोध घेत होते. पथक भोसे येथील सामाजिक वनीकरण परिसरात चोरट्यांचा शोध घेत असताना तेथे एक मोपेड दिसून आली. तेथील झाडीमध्ये लपलेल्या पाटील याला संशयास्पद हालचालींमुळे ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडे कसून चौकशी केल्यानंतर त्याने विविध ठिकाणाहून पाण्याच्या मोटर चोरल्याची कबुली दिली. तसेच त्या लपवून ठेवलेले ठिकाणही दाखवले. तेथून त्याने चोरलेल्या 14 मोटरी जप्त करण्यात आल्या आहेत. त्याच्याकडील रोकड व मोपेड जप्त करण्यात आली. त्याला जत पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. एलसीबीचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या मार्गदर्शनाने सहाय्यक निरीक्षक पंकज पवार, सतीश माने, अरुण पाटील, अमोल ऐदाळे, सूरज थोरात, विनायक सुतार, कॅप्टन गुंडवाडे, विजय पाटणकर आदींच्या पथकानं ही कारवाई केली. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.